लँडमार्क तीस वर्षाचा अभ्यास अल्ट्रा प्रोसेस्ड खाद्यपदार्थांना लवकरच मृत्यूच्या उच्च जोखमीशी जोडतो. हे भारतासाठी का चिंतेचे आहे ते जाणून घ्या. बीएमजेमध्ये प्रकाशित झालेल्या एका प्रमुख तीस वर्षाच्या अभ्यासात अल्ट्रा प्रक्रिया केलेले अन्न आणि अकाली मृत्यूचा उच्च धोका यांच्यातील संबंधाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. युनायटेड स्टेट्समध्ये आयोजित केलेल्या संशोधनाने दीर्घकालीन आरोग्यासाठी आपल्या आहाराचे पुनर्मूल्यांकन करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. अभ्यासाने अल्ट्रा प्रोसेस्ड खाद्यपदार्थांची व्याख्या केली आहे जे लक्षणीय औद्योगिक प्रक्रियेतून जातात. यामध्ये अनेकदा रंग, इमल्सिफायर्स, फ्लेवर्स आणि इतर ॲडिटिव्ह यांचा समावेश होतो. यात अकाली मृत्यू आणि विशिष्ट प्रक्रिया केलेल्या अन्न श्रेणींचा वापर यांच्यात विशेषतः मजबूत संबंध आढळून आला आहे. यासह खाण्यासाठी तयार मांस उत्पादने, साखरयुक्त पेये, डेअरी आधारित मिष्टान्न, उच्च प्रक्रिया केलेले नाश्ता पदार्थ. संशोधक सर्व अल्ट्रा प्रोसेस्ड खाद्यपदार्थांवर पूर्ण बंदी घालण्याचा सल्ला देत नसले तरी दीर्घकालीन आरोग्याला चालना देण्यासाठी ते विशिष्ट प्रकारांचा वापर मर्यादित करणे या महत्त्वावर जोर देतात. हे भारतासाठी का चिंतेचे आहे? भारती कुमार, फोर्टिस हॉस्पिटल, नगरभवी, बंगलोर यांच्या मते भारतासारख्या देशात हे विशेषतः चिंतेचे आहे, कारण आपण अतिप्रक्रिया केलेल्या खाद्यपदार्थांवर अधिकाधिक अवलंबून होत आहोत. Indian Council for Research on International Economic रिलेशन्सने सहलेखन केलेल्या जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालात भारताच्या प्रक्रिया केलेल्या अन्न क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून आले. तथापि जवळून पाहिल्यास ट्रेंड शिफ्ट दिसून येते. साथीच्या आजारापासून अल्ट्रा प्रक्रिया केलेल्या खाद्यपदार्थांसाठी आमचा बाजारातील हिस्सा कमी झाला आहे. डॉक्टर कुमार म्हणाले, साथीच्या आजारादरम्यान सार्वजनिक आरोग्य जागरूकता वाढवणे आणि आरोग्यदायी आहाराला प्रोत्साहन देण्यावर सरकारचे वाढते लक्ष यासह घटकांच्या संयोजनामुळे या बदलाचे श्रेय दिले जाऊ शकते. हे लक्षात घेतले पाहिजे की दोन हजार अकरा आणि दोन हजार एकवीस दरम्यान या क्षेत्राचा चक्रवाढ वार्षिक वाढीचा दर तेरा पॉईंट सदतीस टक्के पर्यंत पोहोचला आहे. तरीही तो जागतिक स्तरावर सर्वात वेगाने वाढणाऱ्यांपैकी एक आहे. मधुमेहाचे व्यवस्थापन करताना अन्न मर्यादित आणि टाळावे. अल्ट्रा प्रोसेस्ड फूड खाल्ल्याने आपले कसे नुकसान होते? डॉक्टर कुमार यांनी अल्ट्रा प्रोसेस्ड खाद्यपदार्थांमुळे होणाऱ्या धोक्यांचा इशारा दिला. पोषक तत्वांची कमतरता आणि उष्मांक दाट, आवश्यक पोषक तत्वांचा अभाव परंतु कॅलरी जास्त आहेत. ते कुपोषण, वजन वाढणे आणि जुनाट आजारांना कारणीभूत ठरतात. अस्वास्थ्यकर पदार्थ, जोडलेल्या शर्करा, अस्वास्थ्यकर चरबी आणि सोडियमने भरलेले, ते हृदयरोग, मधुमेह आणि पाचन समस्यांचे धोके वाढवतात. व्यसनाधीनता आणि पर्यावरणीय प्रभाव. अतिवापरासाठी अभियांत्रिकी आणि उच्च पर्यावरणीय पदचिन्हांसह ते आरोग्य विषमता वाढवतात आणि प्रदूषणास हातभार लावतात. पोषणापेक्षा सहजतेला प्राधान्य देऊन ते अल्पकालीन सोयीसाठी आरोग्याचा त्याग करतात. अतिप्रक्रिया केलेले पदार्थ नाही तर काय? त्याऐवजी तुम्ही हे पदार्थ निवडू शकता, असे डॉक्टर कुमार यांनी स्पष्ट केले. अस्वच्छ चरबी, सोडियम आणि साखरेचे प्रमाण जास्त असलेले प्री पॅकेज स्नॅक्स घेण्याऐवजी खालील मिश्रणाचा पर्याय निवडा. हे निरोगी चरबी, प्रथिने आणि फायबर प्रदान करतात, त्यामुळे तुम्हाला पूर्ण आणि उत्साही वाटते. सर्वाधिक आरोग्य फायद्यांसाठी मीठ न गेलेले किंवा कोरडे भाजलेले वाण निवडा. फळे आणि भाज्यांमध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर असतात जे चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. ते तुमची लालसा पूर्ण करण्यासाठी नैसर्गिक गोडपणा आणि विविध पोत देखील देतात.
निरोगी चरबी आणि जीवनसत्वे असलेले संपूर्ण प्रथिने स्रोत. उकडलेली अंडी हा जलद, पोर्टेबल आणि समाधानकारक नाश्ता आहे. पांढऱ्या ब्रेडवरून संपूर्ण धान्यांवर स्विच करा. प्रक्रियेदरम्यान पांढऱ्या ब्रेडचे बहुतेक पोषक घटक काढून टाकले जातात. त्याऐवजी संपूर्ण धान्य ब्रेड निवडा. संपूर्ण धान्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे तुम्हाला जास्त काळ पोट भरते आणि आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे मिळतात. साखरयुक्त पेये रिक्त कॅलरींनी भरलेली असतात आणि वजन वाढण्यास आणि इतर आरोग्य समस्यांना कारणीभूत ठरू शकतात. पाणी हे अंतिम आरोग्यदायी पेय आहे. हे तुम्हाला हायड्रेट ठेवते, तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते आणि असंख्य शारीरिक कार्यांसाठी आवश्यक आहे.